बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना मोठे यश आले. गेल्या पंधरा दिवसांपासून फरार असलेला मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला अटक झाली. त्यामुळे आता या प्रकरणातील आकापर्यंत तपास यंत्रणा पोहोचणार का हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे अखेर जाळ्यात आलेत. या दोघांना पोलिसांनी पुण्यातून जेरबंद केलं, तर कृष्णा आंधळे आरोपी अद्यापही फरार आहे. या आरोपींना ज्या व्यक्तीनं पळून जाण्यासाठी मदत केली होती त्याच्याकडून काही लिंक्स मिळाल्यानं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे हाती लागलेत. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे सापडले कसे? सुदर्शन घुले वर्तमानपत्र आणि मोबाईलवर न्यूज चॅनलच्या घटनेची माहिती घ्यायचा. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे ज्यांच्या संपर्कात होते त्यांच्याकडून माहिती मिळाली. सुदर्शन घुलेनं पाच सिम कार्ड वापरले. नेटवर्कच्या माध्यमातून ही माहिती मिळाली. सुदर्शन घुलेला पुणे जिल्ह्यात एका ऊसाच्या गाडीवर ऊस भरताना अटक करण्यात आली.
मुख्य आरोपी ते आका आहे. आका आता हे सगळ्यांचे हे गुलाम, प्यादे, फतरे, अमुक तमुक हे पकडले. मी म्हणलं होतं ना, बकरी की माँ कब तक दुआ मांगेगी, तो पच्चीस तीस छब्बीस दिन बकरी की माँ ने दुआ मांगी और एक कोकरो रह गया है, वो कोकरो भी जल्दी से जल्दी पकड़ो, ऐसा हमारा विनती है.
माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मी यापूर्वी देखील त्याचा निषेध केलेला आहे. आणि जे आरोपी आहेत, एकही आरोपी सुटणार नाही. आणि या सर्व आरोपी, जे आरोपी आहेत, फास्ट ट्रॅकवर केस घेऊन सरकार कोर्टाला विनंती करेल, अशा निर्घृण ज्यांनी हत्या केली त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर असा प्रयत्न सरकारचा असेल.
विशेष म्हणजे या हत्या प्रकरणात सिद्धार्थ सोनवणे नावाच्या आरोपीला कल्याणमधून अटक करण्यात आली आहे आणि त्यामुळे आता या हत्या प्रकरणातील आरोपींची संख्या आठ वर येऊन पोहोचली आहे. santosh deshmukh यांचं अपहरण होण्याआधी लोकेशनची माहिती सिद्धार्थ सोनवणे यांना इतर आरोपींना दिल्याचं तपासात समोर आलं. आठवा आरोपी सिद्धार्थ सोनवणे कोण? पस्तीस वर्षांचा सिद्धार्थ सोनवणे मस्साजोग गावचा रहिवासी आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला santosh deshmukh गावी निघाले असता त्यांचं लोकेशन सिद्धार्थनं सुदर्शन घुलेला दिलं. बेरोजगार असलेला सिद्धार्थ सोनवणे गुंड प्रवृत्तीचा आहे. सिद्धार्थ सोनवणे आणि सुदर्शन घुले यांची मैत्री जुनीच. santosh deshmukh यांच्या अंत्यविधीला तो उपस्थित देखील होता. हत्येनंतर मस्साजोगच्या ग्रामस्थांनी केलेल्या रास्ता रोको आंदोलनातही तो सहभागी झाला होता. सिद्धार्थ सोनवणे याला कल्याणमधून अटक करण्यात आली आहे.
santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ Parbhani मध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी भाजपा आमदार सुरेश धस यांनी नाव न घेता मंत्री dhanajay munde यांच्यावर निशाणा साधलाय. तसेच dhanajay मुंडेंना मंत्रिपद दिल्यानं धस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही टार्गेट केलाय.
जर तो व्हिडिओ आकाला तर शंभर टक्के दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा, पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल तर आकाच्या आका कर लो जल्दी तयारी, हम निकले है जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागल. जे जे दोषी असतील त्यांना फाशी द्या, पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजित दादा क्या हुआ तेरा तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे, काय को इसको अंदर लिया, ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजित दादा जरा हिशोब करा. आणि
दरम्यान दोन कोटींच्या खंडणी प्रकरणी शरण आल्यानंतर वाल्मिक कराडला पंधरा जानेवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र santosh deshmukh हत्येमागे वाल्मिक कराडच मास्टर माइंड असल्याचा आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला. इतकंच नव्हे तर वाल्मिक कराड हा अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये होता असा दावाही क्षीरसागर यांनी केलाय.
अठ्ठावीस तारखेपर्यंत एका मोठ्या हॉस्पिटलपर्यंत हे इलाज करत होते, इलाज करत होते. त्या बेडवरती बसून टीव्हीवरती सगळा तमाशा हे बघत होते. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस beed जिल्ह्यामध्ये आपल्यासारखे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले त्या दिवशीपासून हे फरार झाले. माझी अजून एक मागणी अण्णा, तुम्ही बनता तुम्ही सरकारमध्ये, की अठ्ठावीस तारखेपर्यंत त्या हॉस्पिटलचं नाव बी तुम्हाला सांगतो आणि पत्र बी देतो. त्या आठ दिवसामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये कोण कोण ह्यांना भेटायला आले ते सीसीटीव्ही फुटेज मधून काढा.
आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. हा. आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला. ह्या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलादीचं.
पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही.
santosh deshmukh यांच्या हत्येच्या पंचवीस दिवसानंतर मुख्य आरोपी सुदर्शन घुले हाती लागलाय आणि त्यामुळे आता या प्रकरणाचा पूर्णपणे उलगडा होण्याची शक्यता आहे. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या नेमकी का झाली? या हत्या प्रकरणात खरा मास्टर माइंड कोण? या प्रश्नांची उत्तरं आता मिळणार का, याकडे राज्याचं लक्ष असेल. उदय नागरगोजे, beed.